शेतकरी म्हणजे फक्त जमिनीचा मालक नाही, तो देशाचा अन्नदाता आहे. पण आजचा शेतकरी अडचणीत आहे. बाजारपेठ अपुरी आहे, उत्पादन खर्च वाढतोय आणि नफा कमी होतोय. मग असा अन्नदाता टिकणार कसा? याच समस्येवर केंद्र सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे, PM धनधान्य कृषी योजना. ही योजना म्हणजे फक्त मदत नव्हे, ही आहे शेतीच्या नव्या पर्वाची सुरुवात. या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत ही योजना नक्की काय आहे, कोणत्या शेतकऱ्यांना याचा फायदा होईल आणि शेती उत्पादन, साठवण आणि विक्री या साखळीत काय बदल होणार आहेत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी वर्षा कुलकर्णी आणि तुम्ही पाहत आहात Palvi Agrico. वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. सुरुवातीला समजून घेऊयात योजना काय आहे. PM धनधान्य कृषी योजना ही केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेतून तीन गोष्टींवर मुख्य भर दिला जाणार आहे. पहिलं असं ते म्हणजेच धान्य उत्पादन वाढवणे, दुसरं असं ते म्हणजेच शाश्वत शेतीला चालना देणे आणि तिसरा मुद्दा असा ते म्हणजे शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करणं. आणि या योजनेसाठी 16 जुलै रोजी केंद्र सरकारच्या कॅबिनेटने मंजुरी दिली आहे. 1.7 कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा थेट लाभ होणार आहे. देशातील निवडक म्हणजे 100 जिल्हे यामध्ये सहभागी असतील आणि त्यामध्ये शेतीच्या प्रत्येक टप्प्यावर सरकारची साथ असेल. मग ती आधुनिक यंत्रसामग्री असो, साठवण क्षमता असो किंवा नवीन बाजारपेठ असो. या योजनेमुळे शेतकऱ्यांना काय फायदे होणार आहेत तर ते देखील पाहूयात. या योजनेमुळे कृषी यंत्रसामग्रीचं अनुदान मिळणार आहे. उत्पादन वाढवण्यासाठी आर्थिक मदत देखील मिळणार. शेतीसाठी सुरक्षित सिंचन पद्धती प्रोत्साहन मिळणार आहे. बाजारपेठांशी थेट कनेक्शन असेल आणि सोबतच साठवण व्यवस्था सुरक्षा देखील असेल. या योजनेमध्ये 36 जुन्या योजनांचा समावेश करून एक सशक्त योजना तयार करण्यात आली आहे. शाश्वत शेती, पीक विविधता आणि आधुनिक तंत्रज्ञान या सगळ्यामुळे शेती फक्त अनुदान देणारी न राहता नफा देणारी प्रक्रिया बनेल. या योजनेमध्ये कोणते शेतकरी पात्र ठरणार आहेत तर ते देखील पाहूयात. अल्पभूधारक आणि सीमांत शेतकरी जे गहू, तांदूळ, मका, ज्वारी, बाजरी इत्यादी धान्यांचे पीक घेतात, जे शाश्वत शेतीसाठी प्रयत्नशील आहेत, ज्यांना उत्पादनात वाढ करायची आहे पण साधनांची कमतरता आहे, असे शेतकरी यामध्ये सहभागी असू शकतील. सरकारकडून शेतकऱ्यांसाठी यंत्रसामग्री, सिंचन, साठवणगृह आणि मार्केट लिंकिंग यावर विशेष भर दिला जाणार आहे. या योजनेमुळे काय बदल घडू शकतो तर ते देखील पाहूयात.
उत्पादन खर्च कमी होईल, धान्य पिकांची गुणवत्ता वाढेल, स्थानिक ते आंतरराष्ट्रीय बाजारांपर्यंत पोहोच मिळेल. शेती फक्त चरितार्थ नव्हे, तर व्यवसाय बनेल. 2030 पर्यंत भारताने धान्य निर्यातीत आघाडी गाठावी, हे या योजनेचं उद्दिष्ट असणार आहे. ही योजना म्हणजे शेतकऱ्यांसाठी उत्पादन ते विक्रीपर्यंत एकात्मिक साखळी उभारणं. मित्रांनो, ही योजना प्रत्यक्षात किती प्रभावी ठरेल हा येणारा काळच सांगेल. पण ही नवी दिशा नक्कीच शेतीच्या उज्ज्वल भविष्यासाठी आशादायक आहे. या योजनेचा फायदा घ्यायचा आहे का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि Palvi Agricoला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. शेतीच्या प्रत्येक टप्प्यावर तुमच्यासोबत आम्ही नक्की आहोत. धन्यवाद.